समर्थांची व राष्ट्रपुरुषाची भूमी मनुष्याने ओळखली जाते व बीड जिल्हा हा नेता घडवणारी पावन भूमी मनुष्याने समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या चाटगाव या गावचे माजी सरपंच तथा सर्वसामान्य गोरगरिबांचा हाकेला व मनुष्याने धावून येणारे बालासाहेबजी केकान साहेब यांना बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर कर्मवीर एकनाथरावजी आव्हाड साहेब यांच्या स्मृती दिनानिमित्त झालेल्या कार्यक्रमामध्ये त्यांचे सुपुत्र सन्माननीय मिलिंद नाना आव्हाड यांच्या माध्यमातून पुरस्कार त्यांचे स्थान सन्मानित करण्यात आलेले असल्यामुळे साहेबांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. कारण समाजकार्याच्या माध्यमातून त्यांचे चांगले पाऊल उचललेले असल्यामुळे धारूर तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या हाकेला व म्हणून धावून येणारे बालासाहेबजी केकान असल्यामुळे याचा विचार करून आणि यांनी केलेल्या कामाची पावती म्हणून कर्मवीर एकनाथरावजी आव्हाड साहेब हे स्मृती दिनी पुरस्कार देऊन महाराष्ट्रामध्ये समर्पित केलेले असल्यामुळे मान्यवरांच्या माध्यमातून त्यांना काल सन्मानित करण्यात आले. कारण एक फ्रेश चेहरा आणि पाण्यासारखा निखळ चेहरा म्हणून बालासाहेब केकान यांच्याकडे पाहत होते. साहेबांना आपण विचारू, साहेब आपल्याला मोठ्या धरतीच्या पावित्र्याच्या भूमीवर आपल्याला काल या देशाचे नेते कर्मवीर एकनाथरावजी आव्हाड साहेब यांच्या स्मृती दिनी दिला जाणारा पुरस्कार प्रदान झालेला असल्यामुळे हा पुरस्कार आपण कोणाला समर्पित करतात?
हा गोरगरिबांच्या सेवा करीत असताना आधी सन्माननीय एकनाथरावजी आव्हाड साहेब यांच्या स्मृतिदिनानिमित्त हा सन्मान मिळाला. तो हा सन्मान मी आज कर्मवीर एकनाथरावजी आव्हाड साहेब यांच्या चरणी अर्पण करतो.
सदरील हा पुरस्कार मायबाप जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर आणि मी केलेल्या कामाची पावती म्हणून त्या भारत देशाचे नेते कर्मवीर एकनाथरावजी आव्हाड साहेब यांच्या पावनभूमीमध्ये काल झालेल्या कार्यक्रमामध्ये मान्यवरांच्या हस्ते मला प्रदान केलेला असल्यामुळे याचे सर्व श्रेय मी धारूर तालुक्यातील जनतेला आणि या देशाचे नेते एकनाथरावजी आव्हाड साहेब यांना समर्पित करतो. अशी प्रकार लाईव्ह माहिती देणारा धारूर तालुक्याचे नेते तथा चाटगाव या गावचे माजी सरपंच बालासाहेब केकान लाईव्ह दिवकाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य करत बीड.